नमस्कार, अनघा क्रिएशन्सच्या आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत अक्षदा कशा बनवायच्या. तर त्याच्यासाठी आपल्याला इथे देवासाठी ज्या अक्षदा लागतात त्या बनवण्यासाठी आपल्याला इथे आपण तांदूळ, अख्खे तांदूळ घ्यायचे आहेत, तुकडा वगैरे नाही वापरायचा, अख्खे तांदूळ घ्यायचे आहेत. तर मी इथे एक साधारण असं अंदाजे एक वाटी वगैरे घेतलेले आहेत. त्याच्यानंतर त्याच्यासाठी मी घेतलेलं आहे इथे कुंकू, तुम्ही हळद कुंकू वापरू शकता. तर आता आपल्याला काय करायचं आहे, अक्षदा बनवण्यासाठी कुंकू जे आहे ते थोडंसं आपल्याला असं हातामध्ये घ्यायचं आहे आणि हातामध्ये घेऊन आपल्याला त्याच्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करायचं आहे. ते हे कुंकू दुसरीकडचं आहे, मधुराईचं वगैरे, तर त्यामुळे त्याचा कलर जरा थोडा वेगळा आहे. तर तुम्ही लाल कुंकू वापरून करू शकता. ओके, तर बघा ह्याच्यामध्ये हा असा आपला कलर झाला आहे कुंकवाचा. थोडंसं आपल्याला आणखी ॲड करायचं असेल तर तुम्ही रेड कलरचं कुंकू वापरून पण करू शकता. तर आता मी काय करणार आहे, हे बघा हे जे आहे ना हे आपल्याला ह्या ह्याच्यामध्ये आपल्याला हे पाणी जास्त नाही घालायचं, आपल्याला थोडं थोडंच पाणी घालायचं आहे, अगदी किंचित एक दोन ड्रॉप. आणि मग आपल्याला हे सगळ्या अक्षदांना आपल्याला सगळ्या तांदळाला आपल्याला हे व्यवस्थित चोळून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे आपल्या ह्या अक्षदा व्यवस्थित आपल्याला हे चोळून घ्यायचं आहे, जेणेकरून हे प्रत्येक तांदळाला लागलं पाहिजे. तुम्ही पिवळा आणि लाल असं दोन प्रकारे पण करू शकता. तुम्ही आता अजून थोडंसं घेते, इथे कमी पडलेलं आहे त्याच्यामुळे, आणि किंचित याच्यामध्ये एक ड्रॉपभर असं पाणी ॲड करून याच्यामध्ये व्यवस्थित आपल्याला हे लावून घ्यायचं आहे अक्षदांना. बघितलं असेल तुम्ही, अशा प्रकारे आपल्या ह्या अक्षदा रेडी झालेल्या आहेत. तुम्ही असं हळद आणि कुंकू वापरून करू शकता. आणि हे आपल्याला अक्षदा अशा झाल्यानंतर थोड्या वेळ आपल्याला हे थोडं ओलं आहे तर आपल्याला हे थोडा वेळ सुकवायचं आहे आणि सुकल्यानंतर आपल्याला हे एका डब्यामध्ये भरून ठेवायचं आहे. ओके, तर बघा ह्या अशा प्रकारे आपल्या ह्या अक्षदा रेडी झालेल्या आहेत. बघू शकता तुम्ही, चांगलं क्वालिटीचं कुंकू आपल्याला इथे यूज करायचं आहे. व्यवस्थित सगळ्या तांदळाला, अख्ख्या तांदळाला हे आपल्याला लावून घ्यायचं आहे. त्यानंतर अशा या आपल्या अक्षदा रेडी आहेत. या तुम्ही डब्यात ठेवू शकता, एक पाच सहा महिने व्यवस्थित राहतील. बघा आपल्या या अक्षदा रेडी झाल्यात. मी इथे दुसरं कुंकू वापरले त्यामुळे ह्याचा पिंक असा कलर आलेला आहे. तुम्ही लाल कुंकू जास्त ते तुम्ही यूज करून लाल अक्षदा, लाल आणि पिवळ्या, हळद आणि कुंकूच्या वेगवेगळ्या अक्षदा तुम्ही करून मिक्स करू शकता. आपल्या ह्या अशा अक्षदा रेडी झाल्या आहेत. Thank you.